अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी या मोठ्या घोषणा. अर्थसंकल्पात शेतकरी वर्ग सरकारकडून मोठ्या अपेक्षा ठेवून होता. अशातच आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये शेतीसाठी तब्बल एक पॉईंट बावन्न लाख कोटीचा निधी उभारला जाणार आहे, असे निर्मला सीतारामन यांनी म्हटले आहे. पुढील दोन वर्षात देशातील एक कोटी शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीसाठी प्रवृत्त केले जाईल आणि दहा हजार गरजांवर आधारित बायो इनपुट केंद्रे स्थापन केली जातील. उपभोग केंद्राजवळ भाजीपाला उत्पादनासाठी मोठ्या प्रमाणावर क्लस्टर विकसित केले जातील, असेही आपल्या अर्थसंकल्पीय भाषणात अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलं आहे. याशिवाय सार्वजनिक आधारावर आधारित किसान क्रेडिट कार्ड पाच राज्यांमध्ये जारी केले जातील आणि कोळंबी शेती प्रक्रिया आणि निर्यात यासाठी नाबार्डद्वारे वित्तपुरवठा सुलभ केला जाईल. तेलबिया उत्पादनाला प्राधान्य देणार. मोहरी, सूर्यफूल आणि भुईमूग तेलबियांसाठी विशेष प्रयत्न करणार आहेत. तसेच गोदाम व्यवस्था, विपणन व्यवस्था निर्माण करणार असल्याचे अर्थमंत्री म्हणाले आहे. तर कृषी क्षेत्रातील डिजिटल पायाभूत सुविधांसाठी प्रयत्न करणार आहे. यामध्ये सहा कोटी शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल, असा दावाही सीतारामन यांनी केला आहे. तसेच शेती निर्यातीला आणि प्रक्रिया उद्योगाला नाबार्डच्या मार्फत प्रोत्साहन देण्यात येणार आहे, अशी घोषणाही अर्थमंत्री यांनी केली आहे.
Have reposed their faith in the government led by Honorable Prime Minister Shri Narendra Modi.